नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde's Knowledge bridge या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन navodaya admission या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये आज आपण <clears throat> Jawahar navodaya विद्यालय प्रवेश परीक्षा, शिष्यवृत्ती तसेच मंथन, B T S, M T S इत्यादी विविध स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त भाषा विषयाचा उतारा आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा. ओके, काही तांत्रिक अडचणीमुळे क्लास सुरू करण्यासाठी उशीर झालेला होता, उशीर झालेला आहे. <clears throat> चला विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके आरोही बेटा, thank you. Yes म्हटलेला एक आणि येस म्हटलं तरी चालतं, फक्त आपल्याला आवाज चेक करायचा आहे. प्रांजल बेटा, ओके. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकोणावीस पाहणार आहोत. यापूर्वी आपण एकूण अठरा उतारे, त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे, तसेच मला वाटते तेरा सराव चाचण्या, आजची चाचणी क्रमांक तेरा होती, तेरा सराव चाचण्या आपण घेतलेल्या आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी आजची सराव चाचणी सोडवली नसेल त्यांनी चाचणी सोडवा. ओके, एक वेळ सोडवली चालते, दोन वेळ सोडवली तरी चालतं, आपण तिथं कुठे लिमिट ठेवलेली नाही, जास्तीत जास्त वेळ सोडवलं तरी चालेल. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक एकोणावीस कडे. वेगवेगळ्या क्षेत्रातील उतारे आपण घेत आहोत. आजचा सुद्धा उतारा अतिशय मस्त आहे, मजेदार आहे. ओके, एकोणीस उतारे कंप्लीट केले आहेत आणि त्यांचे प्रश्न स्वतः लिहिलेले आहेत. व्हेरी गुड बेटा, छान. शेख भाग्यश्री सानप, ओके, चला thank you. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक एकोणीस पाहणार आहोत. यापूर्वीचे उतारे तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर एक प्लेलिस्ट दिलेली आहे, ती प्लेलिस्ट तुम्ही पाहू शकता, त्यामध्ये सर्वच उतारे पाहायला मिळतील. चला तर नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उतार्याखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचून घेऊया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडूया. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण हळूहळू एक दिवस आड आपण marathi व्याकरण सुरू करणार आहोत. marathi व्याकरण घेणार आहोत, अगदी बेसिक टू ॲडव्हान्स, अगदी तिसरीच्या चौथीच्या मुलांना समजेल इतक्या सोप्या भाषेपासून ते ॲडव्हान्स लेवलपर्यंत आपण marathi व्याकरण सुरू करणार आहोत. शिकवलेल्या भागावर व्याकरणावर आधारित सराव चाचण्या सुद्धा घेणार आहोत.
ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न पहिला तुमच्या समोर. पेन्सिलिन खूप उपयोगी आहे कारण, पेन्सिल नाही पेन्सिलिन. ओके, पर्याय ए ते युद्धात उपयोगी पडते, बी अनेक कारखान्यात तयार करतात, सी ते सैनिकांना बरे करते आणि डी ते जखमा बऱ्या करते. आपल्याला उत्तर नंतर शोधायचं आहे, फक्त प्रश्न आणि पर्याय वाचायचा आहे. ओके, प्रश्न दुसरा तुमच्या समोर. पेन्सिलिन अशा जखमा बऱ्या करते की ज्या डॅश डॅश चिघळलेल्या असतात. पर्याय ए कोणत्याही बॅक्टेरियामुळे, बी खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे, सी इजा झाल्यामुळे आणि डी युद्धामुळे. विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला निवड नंतर आपण निवडणार आहात. फक्त आता प्रश्न आणि पर्याय वाचत आहोत. प्रश्न तिसरा, जखमा बऱ्या कर बऱ्या करणाऱ्या पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? प्रश्न थोडासा मोठा आहे, परंतु प्रश्न वाचा, डोक्यात ठेवा, शांतपणे पर्याय वाचा आणि मग उतारा वाचतेवेळी या प्रश्नाचं उत्तर सापडतं का ते पहा. ओके, मी अगदी सोप्या भाषेत सोप्या पद्धतीने सांगत आहे. प्रश्न तिसऱ्या पर्याय आहेत ए सैन्याला, कोणाला अनुभव चांगला आला ते आपल्याला सांगायचंय, बी अलेक्झांडर फ्लेमिंगला, सी वैज्ञानिकांना आणि डी जखमी सैनिकांना. प्रश्न पुढचा तुमच्या समोर. हज प्रश्न चौथा, हजारो लोकांचे प्राण वाचले कारण की, पर्याय ए लोक औषधांचा उपयोग करत, बी लोकांना झालेली इजा इजा गंभीर नव्हती, सी पेनिसिलिनचा शोध लागला होता आणि डी युद्ध चालू राहिले नाही. कशामुळे लोकांचे प्राण वाचले ते आपल्याला उतारा वाचल्यानंतर लक्षात येईल. प्रश्न पुढचा, या उतार्यातील शेवटचा प्रश्न, मानव जातीवरील अनेक संकटे दूर झाली. या वाक्याचा अर्थ असा की ए अजून काही संकटे बाकी आहेत, बी नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले, सी संकटांना कधीच अंत नसतो आणि डी दयाळू माणसापुढे अनेक अडचणी असतात. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने पाच प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक मोठ्याने वाचायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांना उतार्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा त्यांनी घेऊ शकता. हा उतारा क्रमांक एकोणावीस आहे. उतारा पूर्ण लिहिण्याची आवश्यकता नाही, परंतु प्रश्न मात्र लिहायचे. खूप सारे विद्यार्थी प्रश्न आणि उत्तरं पर्याय लिहिलेले त्याचे फोटोज मला पाठवत आहेत. मला पाठवा किंवा तुमच्या वर्गातील तुमच्या वर्ग शिक्षकांना सुद्धा दाखवा. आता मी उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. थोडीशी काठिण्य पातळी अधिक आहे. इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिनचा शोध लावला, ज्याला लस म्हणतो आपण. ओके, एका लसीचा किंवा पेनिसिलिनचा शोध लावला. मानवाने शोध लावलेल्या अत्यंत उपयोगी औषधापैकी हे औषध आहे. म्हणजे शास्त्रज्ञांनी जे काही शोध लावले त्यातील अत्यंत उपयोगी औषध म्हणून याकडे पाहिले जातं. बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या या जखमा दू दुसऱ्या कोणत्याही रीतीने बऱ्या होत नाहीत. अशा जखमा पेनिसिलिनमुळे बऱ्या होतात किंवा बऱ्या झाल्या. इथं थोडंसं बऱ्या होतात असं लिहायचं राहिलेलं आहे. पहा, बॅक्टेरियामुळे जे काही जखमा असतात, जखम झाल्यानंतर ती चिघळलेली जखम, अशा जखमा या पेनिसिलिनने प्रत्येक प्रकारचा बॅक्टेरियाचा नाश या औषधाने होत नसला. पहा, सगळ्याच बॅक्टेरियाचा नाश या औषधाने होत नाही, परंतु तरी जखमामधील खास प्रकारचे काही विषाणू जीवाणू असतात, सॉरी मधील खास प्रकारच्या जीवाणूंना पेनिसिलिन मोठ्या प्रमाणात नष्ट करते. काही वेगळ्या प्रकारचे आहेत, खास प्रकारचे असं सांगितलेलं आहे. सुरुवातीला या शोधाची माहिती फारच थोड्या लोकांना होती. सुरुवातीच्या काळामध्ये पेनिसिलिनचा शोध जो लागला लावला गेला त्याची माहिती फार कमी लोकांना होती. जखमी सैनिकांचे प्राण वाचविण्याची शक्ती पेनिसिलिनमध्ये होती. पहा, जखमी जे सैनिक झालेले आहेत आणि अशा जखमी सैनिकांचे प्राण वाचवण्याची शक्ती या पेनिसिलिनमध्ये होती, त्यामुळे ते युद्धात उपयोगी पडत असे. पहा, हे पेनिसिलिन युद्धामध्ये जास्त उपयोगी पडत होती. पेनिसिलिन तयार करण्यासाठी अनेक कारखाने स्थापन करण्यात आले. त्यांच्या मदतीने तयार झालेल्या या औषधामुळे हजारो सैनिक आणि लोकांचे प्राण वाचू शकले आणि मानव जातीवरील अनेक संकटे दूर झाली. अनेक संकटे दूर झाली, जेणेकरून जे काही नाहक मृत्यू होत होते ते मृत्यू कमी झाले, म्हणजे संकट कमी झालं. विद्यार्थी मित्रांनो, अगदी छान छोटासा हा उतारा आपण पाहिलेला आहे. आता आपल्याला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. प्रश्न पहिला तुमच्या समोर, पेनिसिलिन खूप उपयोगी आहे कारण पर्याय ए ते युद्धात उपयोगी पडते, बी अनेक कारखान्यात तयार करतात, सी ते सैनिकांना बरे करते आणि ते जखमा बऱ्या करते. योग्य उत्तर निवडायचं आहे. प्रश्न क्रमांक एक चे उत्तर कुणी डी म्हणत आहे, कुणी सी म्हणत आहे. ओके, नेत्रा चिमनकर, ओम, श्रेया, श्रेयस सुद्रिक, सई गडाख, संगेवार, ओके, पार्थ, स्वरूप, लावण्य, सुयश, श्रेया, कस्तुरी, भावेश. ओके सर, तुम्ही खूप छान शिकवता, मला शिकवलेले खूप आवडते. ओके बेटा, Ajit Gaikwad, thank you. Shreyas, Bhagyashree, अस्मिरा वाघ, प्रियल वाघ, ओके, वरद होनमाने, भाग्यश्री, सिद्धी, श्रेयश, रुद्र, सलोनी. बरेच विद्यार्थी डी म्हणत आहेत, काही विद्यार्थी ए म्हणत आहेत. स्वामी डी म्हणत आहे, भाग्यश्री डी म्हणत आहे, सय्यद ए म्हणत आहे, शौर्यसिंह देशमुख नाव लिहित चला, आपले पर्याय लिहा बेटा. ऋतुजा, वेदिका धर्मे, स्वामी, भाग्यश्री, श्रेयस, हसन, आयुष, ऋतुजा, पलक, अस्मिता सोनवणे, व्हेरी गुड. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. पहा, पेनिसिलिन खूप उपयोगी आहे कारण ते युद्धात उपयोगी पडले म्हणून उपयोगी आहे का? नाही. अनेक कारखान्यात तयार करतात म्हणून का? ते सैनिकांना बरे करते का? ते जखमा बऱ्या करते? आणि ते जखमा बऱ्या करते. पहा, सग बरेचसे पर्याय ए पण जवळचा वाटतो, सी पण जवळचा वाटतो आणि डी पण बरोबर वाटतो, परंतु ते जखमा बऱ्या करते म्हणून पेनिसिलिन खूप उपयोगी आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्या सर्वांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. ओके, प्रश्न दुसरा, पेनिसिलिन अशा जखमा बऱ्या करते की ज्या डॅश चिघळलेल्या असतात. पर्याय ए कोणत्याही बॅक्टेरियामुळे, बी खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे, सी इजा झाल्यामुळे आणि डी युद्धामुळे. प्रश्न क्रमांक दोनचं उत्तर स्वरा, सई, अश्मिरा, ओके, पवळे, सलोनी, अपेक्षा, ओके, साची बी म्हणत आहे, पार्थ डी म्हणत आहे, श्रेयश डी. प्रश्न क्रमांक लिहा म्हणजे मला कळेल. ओके, श्रेया सुद्रिक, श्रेय सुद्रिक, very good. Swara, C Siya, Shyam, Bhavesh, Spruha, okay, Siddhi, Vedika Dharme, Varad, Priyal, Lavanya, Palak, Hasan, Shreyas, okay, Samruddhi नाव लिहित चला बेटा, फक्त एक काय आहे. प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक असं लिहा. शिवानी, ओम, ऋतुजा, स्वराली, कस्तुरी, पार्थ, समृद्धी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक ए म्हणत आहेत, परंतु उतार्यात काय सांगितलं आहे खूप महत्त्वाचं आहे. पहा, पेनिसिलिन अशा जखमा बऱ्या करते की ज्या डॅश डॅश चिघळलेल्या असतात. पहा, या ठिकाणी तुम्हाला मी उतारा दाखवणार आहे. बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या या जखमा दुसऱ्या कोणत्याही रीतीने बऱ्या होत नाहीत. अशा जखमा पेन्सिलमुळे बऱ्या होतात. प्रत्येक प्रकारच्या बॅक्टेरियाचा नाश औषधाने होत नसला तरी जखमामधील खास प्रकारच्या जीवाणू म्हणजेच बॅक्टेरिया, खास प्रकार म्हटलेला आहे. आणि अगदी थोड्याशा शब्दामध्ये फरक केला की आपण गोंधळून जातो, म्हणून आपलं उत्तर चुकतं. परंतु पेनिसिलिन अशा जखमा बऱ्या करते, कोणत्या कोणत्याही बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या जखमा नाही, तर खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या जखमा बऱ्या करते, इजा झाल्यामुळे किंवा युद्धामुळे नाही.
योग्य उत्तर पर्याय क्रमांक बी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्यांचं अभिनंदन. विद्यार्थ्यांनो, तुम्ही खूप छान उत्तरे देत आहात. चुकलं तर हरकत नाही, चुकलंच पाहिजे, परंतु तो प्रश्न अशा पद्धतीचा प्रश्न पुन्हा चुकवू नका. ओके, चला, व्हेरी गुड, सगळ्यांचं अभिनंदन. प्रश्न पुढचा तुमच्या समोर. जखमा बऱ्या करणाऱ्या पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? पर्याय ए सैन्याला, बी अलेक्झांडर फ्लेमिंगला, सी वैज्ञानिकांना आणि डी जखमी सैनिकांना. ओके, सई प्रश्न क्रमांक तीनचं उत्तर बी म्हणत आहे, तनुश्री बी म्हणत आहे, क्वेश्चन नंबर टू बी म्हणत आहे, रुपाली जाधव, अश्मिरा डी म्हणत आहे, स्वरा ए म्हणत आहे, आरोही बी म्हणत आहे, स्वरूप डी म्हणत आहे. प्रश्न क्रमांक तीन पार्थ, ओके, भाग्यश्री, शिवतेज, आदित्य, सलोनी डी म्हणत आहे, ओम, लावण्य, श्रेयश, सुयश, ओके, प्रियल, रागिनी, कस्तुरी, सिद्धी, राजनंदिनी, हसन, ओके, नेत्रा कनेत्रा, ओके, सतीश, शिवानी, श्रेयश, पार्थ, मोरे, वाजे, ओम, वेदिका धर्मे, वरद, समृद्धी, स्वरा, लावण्य. काही विद्यार्थी फक्त डी म्हणत आहेत बा. खूप कुंभार का संतोष कुंभार, नाव लिहित चला बेटा. हम्म सना, मनस्वी, श्रेयश, मचले, आरुषी, ओके, बंद, ओके, सिया, श्रेयश. कोणी सी म्हणत आहे, कोणी डी म्हणत आहे, कोणी ए म्हणत आहे, पण मी योग्य उत्तर सांगणार आहे. जखमा बऱ्या करणाऱ्या पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? सैन्याला आला का अलेक्झांडर फ्लेमिंगला आला? नाही. वैज्ञानिकांना आला का? नाही. तर जखमी सैनिकांना आला, कारण जखमी सैनिकांचे प्राण वाचले होते, सगळ्याच सैनिकांना नाही. तर पहा, असे काही प्रश्न असतात की अगदी थोडासा फरक, सैन्याला आणि जखमी सैनिकांना यामध्ये काय फरक आहे हो? सारखंच वाटतं, परंतु मुद्दा म्हणून काय करतात नवोदय समितीवाले की पहिला पर्याय जवळचा असं वाटतो म्हणून पर्याय क्रमांक ए टाकून देतात आणि बरेच विद्यार्थी पर्याय ए निवडतात, पुढे वाचत नाहीत. जखमी सैनिकांना या पेनिसिलिनचा खास करून अनुभव आलेला आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलं त्यांचं अभिनंदन. प्रश्न क्रमांक चार तुमच्या समोर. हजारो लोकांचे प्राण वाचले कारण की, पर्याय ए लोक औषधांचा उपयोग करत म्हणून, बी लोकांना झालेली इजा गंभीर नव्हती म्हणून, सी पेनिसिलिनचा शोध लागला होता म्हणून आणि डी युद्ध चालू राहिले नाही म्हणून. योग्य उत्तर स्वरा, पार्थ, स्वरूप, श्रेयश, ओके, भाग्यश्री, हसन, श्याम, रागिनी, वरद, अस्मिरा, अश्मिरा, ओके, नावाचा उच्चार करताना थोडंसं चुकीचा होऊ शकतो, रडत बसू नका. अपेक्षा, सिया, शिवानी, पलक, शिवतेज, समृद्धी, भावेश, व्हेरी गुड बेटा. चला प्रियल, बरेच विद्यार्थी सी म्हणत आहेत. मनीष, ओवी, पार्थ, सतीश, आदित्य, सम्यक, रुद्र, आयुष, लोमटे, कस्तुरी, वेदिका, तनुश्री, स्वरा. ओके, चला व्हेरी गुड. स्पृहा, नेत्रा, कोमल, भाग्यश्री, ओंकार, स्वराली, ऋतुजा. चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. भाग्यश्री सानप डी म्हणत होती. पहा विद्यार्थी मित्रांनो, मी त्याचं स्पष्टीकरण सुद्धा देत आहे. हजारो लोकांचे प्राण वाचले, त्याचं कारण काय आहे? लोक औषधांचा उपयोग करत होते म्हणून का? हे उत्तर थोडंसं जवळचं वाटतं. ओके, लोकांना झालेली इजा गंभीर नव्हती म्हणून हे हे उत्तर किंवा हा पर्याय जवळचा वाटणार नाही. पेनिसिलिनचा शोध लागला होता म्हणून का हजार लोकांचे प्राण वाचले, हे उत्तर होतं. युद्ध चालू राहिले नाही म्हणून का? तर नाही. योग्य उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक सी, पेनिसिलिनचा शोध लागला होता म्हणून हजारो लोकांचे प्राण वाचले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी. हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलेलं आहे त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर. ओके, थोडंसं छोटं करतो म्हणजे दिसेल पूर्ण. प्रश्न पाचवा, मानव जातीवरील अनेक संकटे दूर झाली. एक वाक्य उतार्यामध्ये होतं अशा पद्धतीचं. त्या वाक्याचा अर्थ असा की काय आहे वाक्याचा अर्थ? की ए, अजून काही संकटे बाकी आहेत. बी, नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले. ओके, सूर्यास्ताला माझं नाव सुयश आहे असं म्हणतात. ओके, संकटांना कधीच अंत नसतो. डी, दयाळू माणसापुढे अनेक अडचणी असतात. चला, मनस्वी, स्वरा, पार्थ, श्याम, साची, अश्मिरा, शिवतेज, देवरे, व्हेरी गुड बेटा. चला, नाशिक, नांदेड, लातूर, सोलापूर, सिंधुदुर्ग, इकडे नंदुरबार, गडचिरोली इथल्या जिल्ह्या, कस्तुरे आहे का? सॉरी, लावण्य कस्तुरे. ठीक आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामधून आपला क्लास विद्यार्थी करत असतात. अगदी खेडोपाडी पाड्यांमध्ये सुद्धा क्लास आपला चालू असतो. त्यांच्याकडे त्यांचा भर बराच फायदा होतो आहे. असे फोन मला बरेच येत आहेत. चला, धन्यवाद. प्रश्न पुढ काय आहे उत्तर? चला, ऋतुजा, कस्तुरी, ओके, सुयश, आयुष लोमटे, लावण्य कस्तुरे, कोमल, स्वराली, सई गडाख, सम्यक, व्हेरी गुड बेटा. बार बारडगाव लक्षात नाही आलं. ओके, अनुराग, पार्थ, हसन, आदित्य, पुरात नाव लिहित चला बेटा. पहा विद्यार्थी मित्रांनो, योग्य उत्तर आपल्याला पाहायचंय. मानव जातीवरील अनेक संकटे दूर झाली या वाक्याचा अर्थ काय आहे की अजून काही संकटे बाकी आहेत का? नाही. नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले हे उत्तर होऊ शकतं. संकटांना कधीच अंत नसतो हे नाही. तर दयाळू माणसापुढे अनेक अडचणी असतात हा पण पर्याय होणार नाही. तर मानव जातीवरील अनेक संकटे दूर झाली याचा अर्थ नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले. पर्याय क्रमांक बी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पर्याय क्रमांक बी हे उत्तर निवडलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आज अत्यंत महत्त्वाचा उतारा उतारा क्रमांक एकोणावीस आपण घेतलेला आहे. हा उतारा माझं शिकवणं आवडला असेल तर लाईक करत चला, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सब आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, त्यावर ऑलवर टिक करा, जेणेकरून लाईव्ह क्लासचे नोटिफिकेशन पण तुम्हाला येईल. ओके, बरेच विद्यार्थी पाचपैकी पाच प्रश्नांची उत्तरे बरोबर दिली म्हणतायत. आजच्या चाचणीमध्ये सुद्धा चांगले गुण बरेच विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. तुम्ही चाचणी सोडवल्याबरोबर त्याचं रेकॉर्ड माझ्याकडे येतं, माझ्या केंद्रामध्ये पहिला नंबर आला. ओके बेटा, छान, अभिनंदन. शिवानी पटारे, ओके. चला विद्यार्थी मित्रांनो, चाचणी सोडवली नसेल तर चाचणी सोडवत चला. आता आपण या ठिकाणी थांबणार आहोत. Good bye, have a nice day.